बीडमधील गेवराई तालुक्यातील गोदापात्रामधून सर्रास अवैध वाळू उपसा होत आहे. वाळू उपशाबाबत बीडच्या अप्पर जिल्हाधिकारी करिश्मा नायर यांना माहिती मिळाली होती. या माहितीच्या आधारे अप्पर जिल्हाधिकारी करिश्मा नायर यांच्या पथकाने कारवाई करत गेवराईमधील गोदावरी नदी परिसरात अवैध वाळू वाहतूक करणाऱ्या 4 हायवांवर कारवाई केली आहे. यामध्ये मंडळ अधिकारी SS Tambare, Angad Kashid, Talati Sasane, Beed police स्टेशनचे police head constable Aghav, police Mohsin Shaikh यांनी 4 वाळू हायवासह 24 ब्रास वाळू ताब्यात घेतली आहे. अप्पर जिल्हाधिकारी नायर यांनी 2 दिवसांपूर्वी गोदाकाठच्या गावांना भेटी दिल्या होत्या आणि परिस्थिती लक्षात आल्यानंतर त्यांनी ही कारवाई केली असल्याची माहिती आहे.
आज सकाळी 6 वाजता उपविभागीय अधिकारी तथा सहाय्यक जिल्हाधिकारी करिश्मा नायर यांच्या नेतृत्वाखाली आम्ही राक्षसभुवन फाट्यावरून आतमध्ये गेलो तर रस्त्यावर आम्हाला 3 टिप्पर भेटले. ते बरोबर आणलेल्या पोलिसांच्या हवाली केले आणि आम्ही राक्षसभुवनमध्ये आतमध्ये गेलो. नदीपात्रात चक्कर मारली, तिथे एक हायवा मिळालं. तेही हायवा आम्ही तहसीलमध्ये घेऊन आलो आणि बाकी सगळी पाहणी केली. आणि याच्यामध्ये शिवाजीनगर पोलीस स्टेशनमधून केतन राठोड PSI यांच्या सौजन्याने 2 पोलीस कर्मचारी मिळाले होते आणि ती कारवाई पार पाडली आणि तहसीलदार गेवराई यांना बोलून घेण्यात आलं आणि मग बाकीची कारवाई, दंडात्मक कारवाई ते करीत आहेत.
साधारणतः किती किती वाळू पट्ट्यामध्ये किती लाखा रुपयांची कारवाई झाली असावी? वाळू काही जप्त करण्यात आलेली आहे का?
हो, 4 गाड्यांमध्ये साधारणतः 24 ब्रास वाळू जप्त करण्यात आली.
अंदाजे किती किंमत असेल त्याची?
अंदाजे दंडात्मक कारवाई होईल त्यांची 3.5 लाख ते 4 लाखापर्यंत. आणि ARTOनी ओव्हरलोड आणि विना नंबरच्या गाडीचे ते त्यांची वेगळी कारवाई करणार आहेत आणि तसं त्यांना पत्रही देत आहोत आम्ही. त्यांची कारवाई वेगळी होईल, आमची कारवाई वेगळी होईल.
ग्लोबल न्यूज डेस्कसाठी सोमनाथ मोटेसह श्याम जाधव, गेवराई, Beed.